स्वयंसहायता सामूहिक महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे मिनी सरस विक्री प्रदर्शन 6 जानेवारी ते 10 जानेवारी दरम्यान घेण्यात आले आहे. या प्रदर्शनास प्रकल्प संचालक डॉक्टर संजय तुबाकले यांनी विक्री स्टॉलला भेट दिली. मल्टीपर्पज हायस्कूलच्या मैदानावरील बचत गटांच्या प्रदर्शनास भेट देऊन विविध स्टॉलची पाहणी केली. मसाले, शेवया, नाचणीची पदार्थ, मनुका, घोंगडी, बंजारा ड्रेस, कोल्हापुरी चप्पल, पुरुषांचे ड्रेस, महिलांच्या साड्या, बालकांची खेळणी यासारख्या अनेक स्टॉल विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आले. महिलांनी 4 दिवसाच्या कालावधीत जवळपास 45 ते 50 लाखाची आर्थिक उलाढाल झाली आहे. यामुळे विक्रेता महिलांचे कौतुक करत जास्तीत जास्त नांदेडकरांनी या विक्री प्रदर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हा ग्रामीण यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर संजय तुबाकले यांनी केले आहे. यावेळी अभियान व्यवस्थापक गजानन पातेवार यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
दिनांक 6 जानेवारी ते 10 जानेवारी आपण जिल्हास्तरीय सरस आयोजित केलं. जिल्हास्तरीय सरस म्हणजे जे ग्रामीण भागातील आमच्या स्वयंसहायता बचत गट निर्मित विविध वस्तूंच्या प्रदर्शनासाठी जिल्हास्तरावर आम्ही त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद सर्व नांदेडवासियांमार्फत मिळालेला आहे आणि मिळत आहे. यावेळेस उच्चांकाची विक्री हे महिला बचत गटांनी केलेलं आहे. यामध्ये मी खूप समाधानी आहे. या व्हिडिओद्वारे मी तमाम नांदेडवासियांना, जिल्ह्यातील सर्व रहिवाशांना विनंती करतो की आपण ह्या मिनी सरसला भेट द्यावी. आमच्या गोरगरीब महिलांनी बनवलेले जे विविध पदार्थ आहेत ते पदार्थ खरेदी करावे, जे की गृहोपयोगी सर्व पदार्थ आहेत आणि गोरगरीब महिलांना सहकार्य करावं ही विनंती. धन्यवाद.
नंतरच्या काळात जे प्रदर्शनाचं आयोजन केलं जाईल, आता जसं 4 दिवसाचा वेळ कालावधी आपण दिला होता, पुढच्या वेळेस महिलांच्या विक्रीला वाव भेटावी यासाठी आपण जास्त कालावधी देणार आहोत.
नाही, जास्त कालावधीची आवश्यकता नाही, पण व्यापक प्रसिद्धी मात्र आम्ही नक्की करू. कालावधी हा 5 दिवसाचा, 6 दिवसाचा हा पुरेसा आहे आणि आम्ही त्या ठिकाणी व्यापक प्रसिद्धी करू, सर्व तालुक्यातील गटांना कळवू आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मिनी सरस हा पोहोचेल यासाठी प्रयत्न करू.
एका एका वस्तूचे आणि एका एका पदार्थाचे 2-2, 3-3 स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. या माध्यमातून महिलांना कुठेतरी कमतरता काही गोष्टीमध्ये भासते, यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहोत?
नाही, आता हे सुरुवात म्हणायला अडचण नाही, ही सुरुवात आहे. पुढच्या वेळेस जे आमचे 100 स्टॉल असतील ते वेगवेगळ्या प्रॉडक्टचे, वेगवेगळ्या थीम्सचे या ठिकाणी असतील आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
जिल्हा टीमचं काय सांगा, एवढ्या याच्यामधून नेमकं या ठिकाणी स्टॉलचं आयोजन केलं, शिस्तबद्ध या ठिकाणी मिनी सरस प्रदर्शनाचं आयोजन सुरळीत चालू आहे, त्याबद्दल सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांना काय सांगाल?
माननीय जिल्हाधिकारी महोदय राऊत सर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल मॅडम, आमचे DMM Shri Patiwar, त्यांचे सर्व सहकारी DM, सर्व थीमॅटिक्स आणि सर्व तालुकास्तरीय BMM आणि अगदी गावापर्यंतचा ICRPचा केडर यामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे आणि यापुढे असंच उत्कृष्ट काम करतील व सातत्य राहील यासाठी आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
आतापर्यंत उलाढाल किती झालेली?
साधारणतः 75 लाखाच्या जवळपास उलाढाल अपेक्षित आहे आम्हाला या 5 दिवसात. धन्यवाद.